भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या पत्रकार परिषद आयोजित केली त्या पत्रकार परिषद चालू कराने ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्व जण ते दौऱ्या आणि सर्व पत्रकार बंधूंचे आम्ही स्वागत करतो आजचे पत्रकार परिषदेचा मुख्य विषय जो आहे हे केंद्र शासनाची जी पंतप्रधान दुझे दुझे या योजनेनुसार नागरिकांचा आवाज येत नाही ते माहिती त्यानुसार आपण शासनाच्या विविध योजना आहे sao को बात कर रहा है सालो को लगता है माइक से माइक को है पंतप्रधानांची जी योजना आहे सूर्यघर योजना या योजनेमधून लोकांचं लाईट बिल माफ करण्याचं काम केलं जाणार आहे आणि माझं गाव सोलर गाव ही भूमिका घेऊन फलटण शहर शहरातील आणि तालुक्यातील सर्वच लोकांसाठी आपण ही योजना राबवत आहे फलटण शहर भाजप आणि बाहुली फाउंडेशनच्या माध्यमातून वास्तविक या योजनेच्या मध्ये जो खर्च येणार आहे त्या ऐंशी टक्के कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे त्याच वेळी एक किलोवॅटला तीस हजार रुपये सबसिडी दोन किलोवॅटला साठ हजार रुपये सबसिडी आणि तीन किलोमॅट पासून दहा किलोमॅट पर्यंत अष्ट्यात्तर हजार रुपये सबसिडी दिली जाणार आहे ही सबसिडी नागरिकांच्या खात्यात डायरेक्ट येणार आहे हे सबसिडी मिळवून देणे त्यांचं लाईट बिलचं एम एस सी बीमधलं काय असेल ते काम करणे ऑनलाईन अर्ज करणे आणि सोलर युनिट बसवणे हे सगळं काम एकाच ठिकाणवरून आपण सिद्धेश्वर इलेक्ट्रिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्सवाल्याकडनं करून घेतोय त्याचे मयूर जठार आणि विशाल लोखंडे हे या ठिकाणी असणार आहेत याचे फॉर्म ऑनलाईन भरण्याची सोयसुद्धा आपण उपलब्ध केली आहे या पॅम्पलेटवर मागं क्यू आर कोड आहे या क्यू आर कोड स्कॅन केला की के फॉर्म भरायची लिंक ओपन आहे ती लिंक ओपन झाली की तुम्ही फॉर्म भरता येणार आहे किंवा ज्यांना या योजनेचा सहभागी व्हायचं आहे फायदा घ्यायचा त्यांनी पलटण शहर भाजपचे जे कार्यालय स्वराज्य पतसंस्थेच्या समोर कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्समध्ये तिथं सकाळी ते दुपारी एक किंवा माझं जे संपर्क कार्यालय मी केलेलं आहे सिकोरपेठमध्ये तिथे दुपारी तीन ते पाच या वेळेत यायचं आहे त्या ठिकाणी आल्यानंतर तुमचा फॉर्म भरून घेऊन तुम्हाला ही योजनेचा फायदा देणार आहे जे लाईट बिल तुम्ही भरता तेवढापेक्षा पण कमी हप्ता तुम्हाला येणार आहे हा पाच वर्षाचा किंवा दहा वर्षाची परत फेड असेल आणि याला पंचवीस वर्षाची सत्तावीस वर्षाची वॉरंटी आहे तीस तीस वर्षाची वॉरंटी आहे आणि बारा वर्ष प्रोडक्ट वाढतली म्हणजे त्या वस्तूचीच वॉरंटी बारा वर्ष आहे आणि त्याचं परफॉर्मन्स आपण म्हणतो तो वर्षभर चालल दोन वर्ष चालल पण तीस वर्ष चालण्याची त्याची सत्तावीस वर्ष चालण्याची त्याची वॉरंटी आहे यामध्ये सर्वात कमी दर आपल्याला सिद्धेश्वर इलेक्ट्रॉनिक्स चालते त्यामुळे त्यांना आपण हे काम देतोय त्यांच्याकडनंच आपण हे सगळं सोलरचं काम करून घेणार आहे यासाठी लागणारे कागदपत्र आणि या सगळ्याची माहिती आपल्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत जावी माझी प्रेस म्हणजे प्रेस एवढीच जो इतिहास तो बदलून करावा ती भूमिका ठेवता पॉझिटिव्ह अॅटिट्यूड घेऊन सर्वसामान्यांचं काम झालं पाहिजे सर्वसामान्यांच्या योजना पोचल्या पाहिजेत या भूमिकेतनं लाडकी बहीण योजनेचं सगळ्यात पहिले फॉर्म माझ्या इथं भरून घेतले गेले भारतीय जनता पार्टीकडनं आणि माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून साधारणपणे आठशे महिलांचे फॉर्म आपण भरले या आठशेपैकी माझ्या माहितीप्रमाणे एक दोन चार सोडले तर सगळ्यांचे पैसे आलेले आहेत आत्ता जे दोन चार राहिलेत त्यांचं लिंक नाही किंवा बँक खातं म्हणजे वाय सी केलेली नाही अशांचे फक्त राहिलेले आहेत त्यानंतर वयस योजना तर एक्सक्लुसिव्हली पहिल्यांदा आपण आणखी चालू आणि आपण फॉर्म भरले साधारण एक हजार फॉर्म त्याचे भरले वयस योजनेचे तालुक्यातल्या काही लोकांनी भरल्यानंतर पैसेही आलेले वयस योजना यशस्वी झाल्यानंतर बांधकाम कामगार मध्ये सुद्धा आपण विनामूल्याने मोफत भांडी दिलेली आहे खासदार साहेबांनी चार हजार लोकांना दिले

या याबाबत मी सर्व कागदपत्र माझ्याकडे आलेले मदत केलं होतं पण कागदपत्र पोचलं आज सगळी कागदपत्र सही शिकावर गोष्टी साठी आपण जास्तीत जास्त मदत करा कारण लोकांच जर बिल माफ झालं तर एक प्रकारे तुम्ही त्याच्या कुटुंबाला मदत करणार आहे हजार रुपये दोन हजार रुपये ते वाचतात मेहबूबाई मित्रमंडळ आणि खासदार रोख यांच्या संयुक्त विद्यमाने तीन सप्टेंबर रोजी उमाजिलॅक्स महत्व समोर जय कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमालाही आपण सर्व पत्रकार मंत्र्यांनी उपस्थित करावे अशी मी मैभूबाईच्या वतीने आणि पंचवीसशे भाजपच्या वतीने आपल्याला विनंती करतो आजच्या पत्रकार परिषदेला भाजपचे आमचे सन्मान्य राजाभाऊ काळे राजाभाऊ काळे मैभूबाई मेटकरी शी नगरसेवक सुधीर भाऊ हो। आणि सामाजिक कार्यकर्तेवर राजकीय नेतृत्व सन्मानिया किंवा नेतृत्व कि सन्मानिया अजिंक्य भेट घेणे नुकताच खासदार साहेबांच्या पक्षामध्ये भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे अजिंकी भेट घे आमचे पत्रकार आहेत पण भाजपचेच निगरसेवक आहेत असे अजय मालवे साहेब या सर्वांचं तसंच सातारा जिल्हा युवा मोर्चाचे डॉक्टर संदीप कुमार जाधव माझे मित्र नितीन चांडव सिद्धेश्वर धनराज कदम तसेच सिद्धेश्वर इलेक्ट्रिकलचे मयूर जठा आणि लोखंडे साहेब हे दोघेही उपस्थित आहेत या सर्वांचाही या ठिकाणी अनेक विशेष करून आपण सर्वजण आला त्याबद्दल आपल्या सर्वांचेही मनपूर्वक मी आभार मानतो आणि यानंतर आपण स्नेहभोजनाचा आस्वाद घेऊन मगच हिंदुंदावर जायचंय एवढी विनंती करतो काही विषय असेल